तर बघू शकता इथं उसाव पाणी चालू आहे. तर म्हटलं दारं भिजलंय का बघा यावं. तर चला दारं भिजलंय, आता मी मोडते दारं. तर दारं मोडल्याच्या नंतर आता विहिरीकडे जाणार आहे, पाणी किती विहिरीत राहिलंय हे बघायला. तर तर आता बघा एवढा ऊस झालाय आमचा. तर आमचा ऊस कसा वाटतोय तुम्हाला, चांगला आलाय का? काही चांगला आला नाही, जाऊन दे आता, आला खोडवा असल्यामुळं आलाय कसा तरी. तर आता किती कांड्यावाला तर बघू शकता आताशी दहा बारा कांड्यावर आलेला आहे ऊस. तर एवढा काय चांगला नाही आला ऊस. तर याच्यावर मावा पण पडलेला आहे, माव्याचं औषध मारायचं ऊसावर. तर आता काय मारणं होणार नाही, कारण की यांच्या बोटाला लागल्यामुळं ऊस सारता येत नाही कोणाला, त्यामुळं खूप ऊन पण झालंय. तर इथं सावलीला येते जरा. तर बघू शकता इथं इथं नळाचं पाणी चालू आहे. तर इकडं टाकते नळ. तर इथं टाकलाय ना, तर इथलं स कड्याला जास्त पाणी येत नाही, त्यामुळं नळ तिथं नळ बसवलाय. तर बघू शकता विहिरीत पाणी आणखी खूप आहे. खूप दिवस झालं पाऊस येत होता, त्यामुळं मोटर काय चालू केली नव्हती. तर आज केलेले आहे मोटर चालू ऊस भिजवण्यासाठी. तर आता काय ऊन लय खूप येते आणि ऊस पण पाण्याला आलता. तर आणखी एक दार भिजतंय, टाईम लागन खूप. तर चला मी आता घरी जाते, टाईम लागन दार पण भिजायला. तर इतक्या वेळ थांबण्यापेक्षा घरचं काम करते. तर घरी पण झाडलोटी करायची गुरांची, आणि शेळी पण घेतली आहे एक, तिला रानात काय आणली नाही, घरीच ठेवली. खूप ओरडती, नवीनच असल्यामुळं जागा ओरडती खूप. तर चला मी आता घरी जाते, थोड्या वेळानं येईन आता आणि मग मोटर बंद करेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर काय पाणी, तर चला बाय. तर बघा आमच्याकडून.